दिया तो क्या दिया मुझको? जब हाथ देखा तो हाथ मेरा खाली था. सोचा झगड़ लूं तुझसे ये किस्मत, पर जब हाथ खोल के देखा तो मेरे हाथों में पूरा आसमां था. 2023ने काय दिलं? खरंच काही दिलं का, की फक्त माझ्याकडून हिरावून घेतलं? 2024ची सुरुवात करताना रडायचं की 2023ने खूप काही दिलं आणि 2024 सुद्धा असंच काहीतरी देईल म्हणून खुश व्हायचं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. याच्यातलं मी काय ठरवलंय आणि 2023ने मला काय दिलं? तसं तर खूप काही दिलंय, पण अशा 5 गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्या कदाचित मी लाईफ टाईम कधीच विसरणार नाही. आणि त्याच्यातली ही चौथी आणि पाचवी गोष्ट जी माझ्या खूप हृदयाच्या जवळ आहे, जी गोष्ट मला आयुष्यभर हसत हसत जगण्यासाठी पुरेशी आहे, त्या 2 गोष्टीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा. हॅलो वॉरियर्स, हे आहे वॉरियर ऑफिसर वर्ल्ड आणि योद्ध्यांच्या या जगात तुमचं खूप खूप स्वागत आहे. 2023चा आपण निरोप घेतोय, 2024 येत आहे आणि या वेळेला मनात एक प्रश्न आपल्या नक्कीच येतो, तो म्हणजे 2023ने काय दिलं? माझं आयुष्य बदललं की आणखी खराब झालं, चांगलं झालं की वाईट झालं? खरं तर 2023ने तुम्हाला जे काही दिलं असेल, जे काही अनुभव तुम्ही घेतले असतील, नवीन व्यक्ती भेटल्या असतील, काही व्यक्ती तुमच्याकडून हरवल्या असतील, आयुष्यात काही कमावलं असेल, काही गमावलं असेल, तरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला कृतज्ञ राहता आलं पाहिजे, आपल्याला थँकफुल राहता आलं पाहिजे. जो पण अनुभव चांगला वाईट, जो पण अनुभव तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये घेतलाय 2023मध्ये, त्या अनुभवाने नक्कीच तुम्हाला एक चांगला माणूस बनवलेलं आहे. जसं मी सुरुवातीलाच म्हटलं, 5 अशा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्या 2023मध्ये माझ्यासोबत घडल्या किंवा 2023मधले ते 5 अनुभव. तसे तर खूप आहेत, पण हे 5 असे आहेत जे मला स्पेसिफिकली मेन्शन करावेसे वाटतात. त्याच्यातला सगळ्यात पहिला अनुभव म्हणजे मी पहिल्यांदा माझं राहतं ठिकाण सोडून बाहेर अशा ठिकाणी गेले की जिथे जाण्याचं स्वप्न कदाचित मी खूप वर्षांपासून पाहत असेल. आयुष्यात पहिल्यांदा समुद्र काय असतो हे मी पाहिलं. रायगडची ती ट्रीप, ज्यावेळेला मी दिवे आगारला गेले आणि मी पहिल्यांदा असा अथांग पसरलेला समुद्र पाहिला. जेव्हा पहिल्यांदा तिथे गेले आणि सगळीकडे पाणीच पाणी ज्यावेळेला दिसायला लागलं आणि त्या समुद्राच्या लाटांचा आवाज, असं वाटत होतं की तो समुद्र ओरडून ओरडून माझ्याशी बोलतोय.
मला निसर्गरम्य वातावरणामध्ये राहायला फार आवडतं, कारण निसर्ग ही एक अशी गोष्ट आहे ना जी तुम्हाला कितीही, म्हणजे तुम्ही कितीही वाईट सिच्युएशनमधून गेला असाल तरीसुद्धा तुम्हाला हील करायला मदत करतो. निसर्ग ही एक अशी गोष्ट आहे, देवाची किंवा सृष्टीची एक अशी निर्मिती आहे जी तुम्हाला तुमच्या लाईफमधल्या प्रत्येक सिच्युएशनमध्ये तुम्हाला साथ देऊ शकते आणि कितीही वाईट सिच्युएशन असेल तरी त्याच्यातून तुम्हाला परत एकदा उभं करू शकते. आणि तिथे गेल्यानंतर मनाला वाटणारी जी शांती असते ना ती वेगळी असते, ती तुम्हाला कुठेच नाही मिळू शकत. सो ज्या वेळेला तिथे गेले तर तिथला जो अनुभव होता तो जबरदस्त होता. कारण म्हणजे मी तिथे फार काही एन्जॉय वगैरे केलं, कुठल्या राईड्स वगैरे केल्या अशा नव्हता, पण तिथे त्या वाळूवरून चालताना, त्या पाण्याला स्पर्श करताना, तो लाटांचा आवाज ऐकताना जे काही फील होत होतं ते शब्दात नाही सांगता येत. आणि दुसरा अनुभव त्याच ठिकाणी मी घेतलेला तो म्हणजे मी रायगडावरती गेले. ज्यावेळेला आपण तो गड चढत असतो आणि ज्यावेळेला आपल्याला थोडा गड चढल्यानंतर धापा लागतात तेव्हा आपल्याला छत्रपती शिवरायांची आठवण येते, त्यांच्या मावळ्यांची आठवण येते आणि आपल्या अंगामध्ये एक वेगळंच रक्त सळसळतं, एक वेगळाच उत्साह संचारतो आणि असं वाटतं की काय ती माणसं होती का खरंच, की एवढा मोठा गड चढून जात होती, किंवा काय त्यांची स्ट्रेंथ असेल, काय त्यांची निष्ठा असेल, काय त्यांची श्रद्धा असेल, अशी कुठली गोष्ट असेल जी या लोकांना स्वतःचा म्हणजे जीवाचाही विचार न करता लढण्यासाठी प्रेरणा देत असेल. अभिमान वाटायला पाहिजे की आपण अशा मातीत राहतोय जिथे छत्रपती शिवरायांसारखी एक महान व्यक्ती, एक देव होऊन गेला. तो अनुभव तिथे गेल्यानंतर सगळ्याच म्हणजे तिथे गेल्यानंतर जे तुम्हाला फील होतं ते तुम्ही स्वतःच अनुभवायला पाहिजे. ते मला नाही वाटत की मी शब्दात सांगायला हवं आणि तुमचा तो आनंद मी तुमच्यापासून हिरावून घ्यायला पाहिजे. आयुष्यात एकदा तरी रायगडला भेट नक्की द्या, कारण तिथे गेल्यानंतर तुम्हाला आयुष्य काय असतं हे समजेल, खरी निष्ठा काय असते हे समजेल, एखाद्या गोष्टीसाठीचं डेडिकेशन काय असतं हे समजेल. आयुष्यामध्ये ज्या छोट्या छोट्या प्रॉब्लेम्सनी आपण खचून जातो ते प्रॉब्लेम्स कसे विसरायचे आणि येणाऱ्या संकटाला कसं निधड्या छातीने तोंड द्यायचं हे तुम्हाला तिथे गेल्यानंतर समजेल. आणि म्हणूनच एकदा तरी या ठिकाणाला भेट नक्की द्या. हा होता माझा पहिला अनुभव. दुसऱ्या अनुभवाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर अर्थात तुम्हा सगळ्यांना माहिती आहेच की वॉरियर ऑफिसरचं एज्युकेशनल ॲप मी लॉन्च केलं आणि तेही आमच्या अण्णांच्या हातून लॉन्च केलं. आणि तो अनुभव जो होता तो माझ्यासाठीच नाही, जेवढे वॉरियर्स माझ्यासोबत कनेक्टेड आहेत त्या सगळ्यांसाठी तो अनुभव म्हणजे एक प्राऊड मुमेंट तर होताच, बट माझ्यासोबतच म्हणजे मला जो आनंद फील होत होता किंवा माझ्या फॅमिलीला जो आनंद होत होता त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने वॉरियर्स खुश झाले होते आणि त्यांनी ते मेन्शनसुद्धा केलं.
कारण मी एक गोष्ट बोलले होते की मला खूप लोकांनी हे सजेस्ट केलं होतं की कुठल्या तरी क्लास 1 क्लास 2 ऑफिसरच्या हातून मी ते ॲप जे आहे ते लॉन्च करायला पाहिजे, कारण जर ते त्या पद्धतीने केलं तर मुलांचा रिस्पॉन्स वगैरे मिळेल. पण मला माहिती होतं की ॲप जे आहे ज्याच्यासाठी म्हणजे अगदी खूप मोठा कालावधी गेला होता, खूप वॉरियर्सनी मला वारंवार रिक्वेस्ट केलेली होती, बट मी आपलं एज्युकेशनल ॲप जे आहे ते घेऊन येऊ शकले नव्हते काही कारणास्तव. बट नंतर जेव्हा ते मी घेतलं त्याच्यानंतरचा जो अनुभव होता, तो जो एक उत्सव होता, लाईफ टाईम लक्षात राहणारी गोष्ट आहे. अर्थात तो व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला, त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या मला शेअर करायच्या होत्या वॉरियर सुप्रियावरती मी शेअर करणार होते, बट त्या मी करू शकले नाही काही कारणास्तव. बट डेफिनेटली त्यासुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर हा दुसरा अनुभव ज्याने माझी लाईफ खूप जास्त चेंज केली. खरं तर यूट्यूबची जी जर्नी माझी सुरू झाली ना, यूट्यूबनी मला एक डिफरंट पर्सन बनवलं. फायनान्शियली, इमोशनली, मेंटली मला खूप स्ट्रॉंग आणि स्टेबल बनवलं. सो जे मी म्हटलं ना की तुमच्या लाईफमध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही थँकफुल असणं गरजेचं आहे. ते थँकफुल राहायला शिका, कारण जेव्हा तुम्ही थँकफुल राहतात ना तेव्हा तुम्हाला भरभरून मिळत राहतं. इवन लाईफमध्ये एखादा प्रॉब्लेम जरी आला तरी सुद्धा तो थँकफुलनेस तुमच्यात असायलाच हवा, कारण तो येणारा प्रॉब्लेम हा एकटा कधीच येत नसतो. त्या प्रॉब्लेमसोबत येणारा अनुभव आणि त्या प्रॉब्लेममधून जेव्हा तुम्ही बाहेर निघता त्याच्यानंतर तुम्हाला मिळणारं यश किंवा त्याच्यानंतर तुम्ही जी व्यक्ती बनता ते तुम्हाला लाईफमध्ये तुम्ही कितीही हजारो लाखो रुपये खर्च केले तरी ते तुम्हाला नाही मिळू शकत, जे एक प्रॉब्लेम तुम्हाला शिकवून जातो. त्यामुळे आयुष्यातल्या वाईट सिच्युएशनला सुद्धा आणि चांगल्या सिच्युएशनला सुद्धा नेहमी thank you म्हणायला शिका. ही होती दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट जर म्हटलं तर जे मी तुम्हाला बऱ्याचदा म्हणते की माणसाने आयुष्यभर विद्यार्थी म्हणून राहिलं पाहिजे. तर 2023मध्ये माझी म्हणजे एक डिग्री जी आहे ती मी घेत आहे. अर्थात 2024 उजाडेल ॲक्च्युली माझ्या हातामध्ये ते डिग्रीचं सर्टिफिकेट यायला, आणि ते आल्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करेन. बट हा मी इतकं तुम्हाला सांगू शकते की मी माझं 100% दिलं आणि पहिल्या टप्प्यावरती फर्स्ट इयरमध्ये मी A+ grade मिळवलेली आहे. So I am so happy. आणि ते मला करायचं होतं, ॲक्च्युली पेंडिंगला होतं खूप दिवसांपासून. तसं तर मला बरंच काही करायचं आहे, बट परमिशन नाही मिळत. म्हणजे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, व्याप इतका सगळा वाढलेला आहे, इतके सगळे वॉरियर्स आहेत, त्यांच्यासोबत इतकी जास्त बिझी आहे की त्याच्यामुळे मला तो वेळ देता येत नाही आहे. बट डेफिनेटली 2024मध्ये मी आणखी काहीतरी करेन, कारण जे मी म्हणते की तुम्ही शिकत राहायला पाहिजे. सो एक नवीन डिग्री जी आहे ती ॲड होईल माझ्या सर्टिफिकेट्समध्ये. आणि फक्त डिग्री मी कागदासाठी कुठली डिग्री किंवा कुठलंही शिक्षण मी घेत नाही, मला त्या गोष्टीवरती विश्वासच नाही आहे.
मला असं वाटतं की जर तुम्ही एखादी गोष्ट शिकताय तर ती याच्यासाठी शिका की तुम्हाला खरंच त्याच्यातून काहीतरी शिकायचं आहे. अदरवाईज मग सर्टिफिकेट तर तुम्हाला कुठेही कसेही मिळतात, बट फक्त सर्टिफिकेटसाठी ती गोष्ट नव्हती. मला त्याच्यातून ॲक्च्युली काहीतरी शिकायचं होतं, काही व्हॅल्यू ॲड करायची होती लाईफमध्ये आणि अर्थातच जे नॉलेज मला मिळेल त्याच्यातून आणखी काही लोकांना जर फायदा होत असेल तर ते डेफिनेटली मला आवडेल आणि म्हणून ते मी केलं. आणि जे मी म्हटलं की ते कंप्लीट होईल 2024मध्ये, सो मी ते 2024मध्येच तुमच्यासोबत शेअर करेन. 24मध्ये म्हणजे काही 4-5 महिन्यांच्या कालावधीनंतर, कारण ते ॲक्च्युली कंप्लीट व्हायला तेवढी गोष्ट लागेल, पण ॲटलिस्ट मी एक स्टेप उचलली आणि ते मी सक्सेसफुली कंप्लीट केलं, मी तेवढं डेडिकेशननी केलं, याचा मला आनंद आहे. आता येते ती चौथी आणि पाचवी गोष्ट. चौथी गोष्ट आणि पाचवी गोष्ट जे मी सांगितलं की मी कधीही लाईफ टाईम विसरू नाही शकणार, जी माझ्यासाठी सगळ्यात बेस्ट गोष्ट असेल. चौथी गोष्ट म्हणजे आमच्या अण्णांचं स्वप्न होतं, म्हणजे त्यांनी खूप हालाखीचे दिवस काढलेले होते आणि जे आपण म्हणतो ना की भाकरीसाठी चाकरी करणं, असे दिवससुद्धा काढलेत. आणि तरीसुद्धा एक मोठं मन किंवा जे मी म्हणते ना की तुमच्या लाईफमधल्या प्रत्येक माणसाकडून खूप काही शिकण्यासारखं असतं. त्यांचं एक स्वप्न होतं, त्यांना नेहमी असं वाटायचं की मला अन्नदान करायचं आहे. कारण ज्यावेळेला एक माणूस स्वतः अशा परिस्थितीतून जातो ना की ज्यावेळेला त्याला एक वेळच्या भाकरीची भ्रांत असते, त्या माणसाला या गोष्टीची खूप चांगली जाणीव असते आणि त्या माणसाला नेहमी असं वाटतं की जगात कुणीही कधीही उपाशी राहू नये. आणि त्यांचं ते स्वप्न होतं, त्यांना अन्नदान करायचं होतं आणि म्हणून मग मी माझ्यातर्फे मी ती गोष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही सक्सेसफुली ते कंप्लीट केलं. खूप मोठ्या प्रमाणावरती आम्ही अन्नदान केलं आणि गाजावाजा म्हणून नाही सांगत आहे, पण हे ह्याच्यासाठी सांगते, अन्नदान करणं किंवा त्या सगळ्या लोकांना ज्यांनी तिथे येऊन तो प्रसाद असेल तो घेणं असेल किंवा या सगळ्या गोष्टी एका बाजूला झाल्या, पण त्याच्यानंतर त्या संध्याकाळी अण्णांच्या चेहऱ्यावरती जो मी आनंद पाहिला, ते जे हास्य होतं, डोळ्यामध्ये पाणी होतं, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे काही पाठीमागे लपलेलं होतं, म्हणजे जग जिंकल्यासारखं वाटलं. म्हणजे ह्याला आत्ता सांगताना पण I am sorry, मला इमोशनल नाही व्हायचं आहे, बट ते फिलिंग जे मी म्हटलं ना की आपण शब्दामध्ये नाही सांगू शकत, तर ती वाली जी एक फिलिंग होती, तर ते खूपच म्हणजे खूपच छान ती फिलिंग होती आणि तो एक प्राऊड मोमेंट होता माझ्यासाठी. कारण जर तुमचे आई-वडील, तुमचे पालक, तुमचा भाऊ, तुमची बहीण, तुमच्या लाईफमधली कुठलीही अशी व्यक्ती जी तुम्हाला सपोर्ट करते किंवा जी तुमच्या स्वप्नांसाठी झगडते किंवा जी तुमच्या आनंदासाठी तुम्ही खुश राहावं म्हणून जर लढत असेल, ती व्यक्ती कोणीही असू शकते, XYZ. ती व्यक्ती जर तुमच्यासाठी काहीतरी करण्यासाठी जर धडपड करत असेल तर कधीतरी एक छोटीशी गोष्ट त्या व्यक्तीसाठी करून पहा. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचं ते समाधान आणि त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती तुमच्यासाठी असणारं ते धन्यवाद, तुम्ही करोडो रुपये, करोडो कदाचित अब्जो रुपये खर्च करून सुद्धा तुम्ही ती फिलिंग नाही कमवू शकत. सो ती गोष्ट लाईफ टाईम लक्षात राहील आणि हा आनंद मी अण्णांना प्रत्येक वर्षी द्यायचं ठरवलंय. नवीन वर्षाचं रिझॉल्युशन वगैरे असं काही नाही आहे, पण हा एक गोष्ट असते की तुम्हाला जर एखादी गोष्ट करायचीच असेल तर त्याच्यासाठी नवीन वर्षच यावं आणि 1 जानेवारीच यावी हे गरजेचं नसतं. तुम्हाला जेव्हा मनाला वाटेल तेव्हा तुम्ही तो संकल्प करू शकता आणि तुम्ही तो पार करू शकता. सो मला तरी असं वाटतं की जोपर्यंत माझ्या डोक्यावरती त्यांचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे, जोपर्यंत मी जे कष्ट करते, जी मेहनत घेते, तोपर्यंत जोपर्यंत त्याला यश मिळत राहील आणि जोपर्यंत माझी तेवढी क्षमता असेल तोपर्यंत तो आनंद मी त्यांना प्रत्येक वर्षी देईन. ठीक आहे, तर ही खूप छान गोष्ट होती माझ्यासाठी. आणि then पाचवी गोष्ट जी मी लाईफ टाईम नाही विसरणार ती म्हणजे हजारो वॉरियर्स जे माझ्यासोबत कनेक्ट झाले, ज्यांनी त्यांची जर्नी माझ्यासोबत शेअर केली, माझ्या जर्नीमध्ये जे माझ्यासोबत होते आणि त्यांनी जे त्यांचा फीडबॅक दिलेला आहे किंवा जे खरोखर म्हणजे बाय हार्ट ज्याला आपण म्हणतो ना की इतक्या छान पद्धतीने ते माझ्यासोबत कनेक्ट झाले, खूप छान असं बॉन्डिंग झालं. जे वेगवेगळे चॅलेंजेस होते, फ्रीवाले असतील किंवा पेडवाले असतील, त्या चॅलेंजेसमध्ये नवीन नवीन वॉरियर्ससोबत ज्या ओळखी झाल्या, त्या वॉरियर्सचे अनुभव जे मी ऐकले, 8 ऑक्टोबर 2022ची एक्झाम असेल किंवा नंतर झालेली 30 एप्रिलची एक्झाम असेल, याच्यामध्ये जे त्या स्टुडंटसोबत जे माझं बॉन्डिंग झालं आणि त्यांच्या लाईफमधल्या स्ट्रगल स्टोरीज असतील किंवा त्यांच्या लाईफमधले चांगले वाईट जे अनुभव असतील ते ऐकल्यानंतर इवन काही वॉरियर्स म्हणजे काही फिमेल, त्यांची मुलं ज्यांनी व्हॉइस चॅटमध्ये माझ्यासोबत बोलण्यासाठी रात्री 12-12 वाजेपर्यंत ती लहान लहान मुलं जागली की मला सुप्रिया मावशीशी बोलायचं आहे, ते एक जी फॅमिलीवाली फिलिंग होती आणि ते जे एक कनेक्शन आहे ना ते लाईफ टाईम नाही विसरू शकत मी. आणि त्याच्यासाठी खरंच इतकं मनापासून धन्यवाद. म्हणजे तुम्हा लोकांना मी जितकं धन्यवाद म्हणेन ना तितकं कमी आहे, कारण ज्या मी सगळ्या पहिल्या 4 गोष्टी ज्या सांगितल्या या सगळ्या 4 गोष्टी फक्त आणि फक्त तुमच्यामुळे पॉसिबल झाल्यात वॉरियर्स. त्यामुळे तुम्ही माझ्या लाईफमधली एक अशी गोष्ट आहात, असं काहीतरी एक अनमोल असं आहे की मी ज्याची किंमत तर करूच नाही शकत, पण ज्याला मी म्हणजे ज्यावेळेला मी माझ्या आयुष्यातला शेवटचा श्वास घेत असेल ना त्यावेळी सुद्धा माझ्या डोळ्यासमोर जी गोष्ट असेल ते म्हणजे हे सगळे वॉरियर्स जे आत्ता मला पाहत आहेत, जे कदाचित आत्ता पाहत नसतील, नंतर पाहतील किंवा कदाचित त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार नाही किंवा काही कारणास्तव ते पाहू शकणार नाहीत, बट ती प्रत्येक व्यक्ती जी वॉरियर ऑफिसरच्या माध्यमातून असेल किंवा इतर कुठल्याही माध्यमातून माझ्याशी कनेक्ट झाली, जिने मी केलेले जे काही एफर्ट्स आहेत, माझे प्रयत्न आहेत त्याला ॲप्रिशिएट केलं किंवा इवन कधी कधी मला फीडबॅक देताना तो निगेटिव्हमध्ये जरी दिला तरीसुद्धा त्या गोष्टींनी मला सुधारण्यासाठी मदत केली. एखादी गोष्ट माझ्याकडून प्रॉपरली होत नसेल किंवा मी एखादी गोष्ट करते हे जर समोरच्या व्यक्तीला पटत नसेल आणि त्या व्यक्तीने तसं बोलून दाखवलं तरीसुद्धा कदाचित ज्यावेळेला ती व्यक्ती असं बोलून दाखवते त्यावेळेला मी सुद्धा स्वतःला प्रश्न विचारते की आपण काही चुकतोय का सुप्रिया, इथे चुकत असो तर आपण ते करेक्ट करायला पाहिजे. त्यामुळे तो प्रत्येक वॉरियर जो माझ्याशी कनेक्ट झालेला आहे, ती प्रत्येक व्यक्ती जी वॉरियर ऑफिसरच्या माध्यमातून कनेक्ट झालेली आहे किंवा इतर माध्यमातून कनेक्ट झालेली आहे, त्या प्रत्येकाला खूप खूप thank you. तुम्ही 2023नीच किंवा 2022ने 2021ने मला दिलेली माझ्या लाईफमधली सगळ्यात अनमोल भेट आहे, कारण तुम्ही माझ्याशी कनेक्टेड आहात. तुम्ही जे काही म्हणजे तुमचं जे माझ्यासोबतचं रिलेशन आहे किंवा तुम्ही व्हिडिओज पाहता, तुमचा फीडबॅक असेल, तर बाकीच्या लाईफमधल्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुमच्यापासून सुरू होतात आणि तुमच्यामुळे त्या आहेत. त्यामुळे मनापासून thank you. 2023ला सुद्धा खूप खूप thank you. काही वाईट अनुभव आले असतील, पण जे मी सांगितलं की वाईट अनुभवांनी मला खूप स्ट्रॉंग बनवले, वाईट अनुभवांनीच मला शिकवले की जगायचं कसं आणि वाईट अनुभवांमुळेच आयुष्यामध्ये जे काही चांगलं आहे ते आहे. म्हणूनच 2023ला मी मनापासून धन्यवाद देते. तुमचं 2023 कसं होतं ते मला कमेंटमध्ये न विसरता सांगा, कारण मी तुमच्या कमेंटची, तुमच्या रिप्लायची, तुमच्या फीडबॅकची 100% वाट पाहते. सो तुमचा फीडबॅक नक्की द्या. आणि मी एकच गोष्ट तुम्हाला जाता जाता सांगेन की थँकफुल राहा. तुमची बॉडी असेल, तुमच्या आजूबाजूला असणारी प्रत्येक गोष्ट असेल, तुमची रूम असेल, तुम्ही ज्या पण ठिकाणी राहताय, तुम्ही कधी कधी हे ऐकलं असेल की आपण घरामध्ये बसल्यानंतर एखादी गोष्ट जर बोलत असू, अशी निगेटिव्ह गोष्ट बोलत असू, तर आपले जे वडीलधारे घरातले लोक असतात ते आपल्याला सांगतात की असं बोलू नको, कारण वास्तू तथास्तू म्हणते, आपल्याला निगेटिव्ह बोलू नको असं सांगितलं जातं. त्याचं रिझन हे असतं की खरंच तुम्ही जे बोलताना त्या गोष्टी तुमच्याकडे परत येतात. सो तुम्ही ज्या पण ठिकाणी राहत असाल, तुम्ही त्या प्रत्येक गोष्टीला जी तुमच्या लाईफमध्ये कुठे ना कुठे कशी ना कशी तरी तुमच्याशी कनेक्टेड आहे किंवा ज्या गोष्टीची तुम्हाला गरज पडते, तुम्ही जर त्या गोष्टीसाठी जर थँकफुल असाल ना, तर लाईफमध्ये तुमच्या गोष्टी जरी त्या निर्जीव असतील तरीसुद्धा त्या तुम्हाला कधीच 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 धोका देत नाहीत, एवढं लक्षात ठेवा. 2024 तुम्हाला खूप छान जावं. जरी काही वाईट अनुभव आले तरीसुद्धा त्या वाईट अनुभवातून तुम्हाला खूप काही चांगलं मिळावं या तुम्हाला शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. 2024मध्ये आपण वारंवार भेटत राहणार आहोत आणि खूप जास्त गप्पा मारणार आहोत, खूप काही शिकत जाणार आहोत. काही तुमच्या अनुभवातून मी शिकेन, काही माझ्या अनुभवातून तुम्ही शिकाल. सो शिकण्याची ही जी जर्नी आहे, हा जो प्रवास आहे तो सुरूच राहील.
या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला विचारलं की 2023मधला तुमचा अनुभव मला नक्की सांगा आणि 2024साठी काय आपण ठरवायला पाहिजे किंवा अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही 100% करायलाच पाहिजेत, त्या मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे त्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल, माझे अनुभव आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूया 2024मध्ये अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही करायलाच हव्यात या व्हिडिओमध्ये. Thank you.